नमस्कार, News Tadkaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. भाजपची ग्राउंडची सध्या परिस्थिती जाणून घेण्यासाठी आपण लातूर शहरातील काही प्रभागामध्ये पोहोचलो. गणेश गोमसाळे माझ्यासोबत उपस्थित आहेत. कशा पद्धतीची परिस्थिती आहे?
सध्या प्रभाग क्रमांक 12 मंडळ वाईज डोर टू डोरचे प्रचार म्हणतात असे खासदार साहेब आपले उपस्थित आहेत आणि त्यांनी प्रत्येक दारात आता मंडळ वाईज सर्वसामान्य कार्यकर्ते फक्त स्वतःच्या ताकदीवर, प्रभागाची ताकद आहे त्याच्या जोरावर सर्वसामान्याच्या दारात जाण्यासाठी खासदार साहेब स्वतः या ठिकाणी आले.
डोर टू डोर कॅम्पेनिंग सुरू आहे. माझ्यासोबत शहराध्यक्ष आहेत भाजपचे. काय म्हणतात, कशा पद्धतीने कॅम्पेनिंग सुरू आहे?
साहेब, लातूर शहरातच नाही तर जिल्हाभर आमचं अतिशय कॅम्पेन व्यवस्थितपणे चालू आहे. लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा आमचा उपक्रम आहे. आम्ही कुठल्या मोठ्या सभा वगैरे नाही तर डायरेक्ट लोकांसोबत अटॅच करण्याचा विषय, लोकांसोबत संपर्क करण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या शहरभर जिल्हाभर करत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आज लातूर शहरामध्ये प्रत्येक भागामध्ये जाऊन खासदार साहेब लोकांना भेटत आहेत.
आपले सगळेच कार्यकर्ते सध्या डोर टू डोर कॅम्पेनिंग मध्ये व्यस्त आहेत आणि नेते मंडळी देखील आपण या ठिकाणी पोहोचलेले आहात.
काय म्हणतो?
स्वतः उपस्थित आहेत खासदार सुधाकर शृंगारे.
हो, खासदार साहेब स्वतः प्रत्येक भागामध्ये जाऊन लोकांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही भारतीय जनता पार्टी प्रयत्न करत आहोत आणि अतिशय चांगला प्रतिसाद लातूर जिल्ह्यामध्ये आहे. मला विश्वास आहे मागच्या वेळेसपेक्षा आणखी एक लाख लीड प्लस होईल, याच्यामध्ये कोणती शंका मला वाटत नाही.
जे विद्यमान खासदार आहेत सुधाकर शृंगारे, त्यांचं डोर टू डोर कॅम्पेनिंगसाठी सध्या लातूर शहरात, लातूर प्रभागामध्ये या अशा पद्धतीनं आपण बघू शकता, स्वतः कॅम्पेनिंगसाठी खासदार सुधाकर शृंगारे जे विनिंग खासदार आहेत ते स्वतः फिरत आहेत, आपल्याला दिसत आहेत. जे येणारे जाणाऱ्या व्यक्तींना त्यांनी देखील दाखवत आहेत. अशा पद्धतीची परिस्थिती सध्या सुधाकर शृंगारे यांच्या मताधिक्यात वाढ होण्याची शक्यता आहे असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. कॅमेरामॅन संतोष माने, हरुण सय्यद, News Tadka, Latur, Maharashtra.